राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. विधान परिषदेतही भाजपाचा स्वाभिमानीला ठेंगा. नांदेड किनवट राज्य रस्त्याची दुरवस्था, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. बिलोली येथील 222 अवैध रेती वाहनांवर दंडात्मक कार्यवाही, 2 कोटी 14 लाख रुपयांचा महसूल केला जमा. महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त नांदेड येथे रोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन. शौचालय बांधकामात जिल्ह्यात हदगाव अव्वल. आता बातमीपत्र विस्ताराने. विधान परिषदेतही भाजपाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तोंडाला पानं पुसल्याचं समोर येत आहे. विधान परिषदेच्या 4 जागांवर भाजपातर्फे स्वाभिमानीच्या एकालाही तिकीट देण्यात आलेलं नाही. विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्मिता वाघ, रासपचे महादेव जानकर, शिवसंग्रामचे विनायक मेटे, शिवसेनेचे सुभाष देसाई यांची नावं निश्चित करण्यात आल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी जाहीर केलं आहे. वाघ, जानकर, मेटे हे भाजपाचे उमेदवारी असतील असंही दानवेंनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदरी निराशा पडलेली आहे. विधान परिषदेची उमेदवारी मिळाली नसली तरी शेतकऱ्यांच्या बाजूने लढत राहण्याची भावना स्वाभिमानीच्या सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केली आहे. नांदेड किनवट राज्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागत आहेत. या खड्डेमय रस्त्याकडे बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वाहनधारक, प्रवासी व नागरिकातून केला जात आहे. हिमायतनगर ते इस्लापूर आणि हिमायतनगर ते भोकर जाणाऱ्या राज्य रस्त्यावरील डांबरी रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या जड वाहनामुळे तथा दुरुस्ती करणाऱ्या गुत्तेदारांच्या निकृष्ट कामामुळे लाखो रुपये खर्चून दुरुस्त करण्यात आलेले रस्ते अल्पावधीतच खड्डेमय झाले आहेत. तर गतवर्षी दुरुस्त करण्यात आलेल्या डांबरी रस्त्यावरील थर डांबराचा कमी प्रमाणात वापर केल्यामुळे उखडून गेल्याने वाहन चालविताना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरून ऑटो, जीप चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या वाहनधारकांना खड्ड्यांमुळे पाठीचे व मणक्याचे आजार जडत असल्याचे अनेक वाहनधारकांनी सांगितलं आहे. आता तरी बांधकाम विभागाने खड्डेमय झालेल्या रस्त्याची दुरुस्ती करून वाहनधारकासह सामान्य प्रवाशांना होणाऱ्या वेदना दूर कराव्यात अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
एप्रिल 2000 ते 17 जानेवारी 2015 अखेर बिलोली तालुक्यातील शासकीय वेगवेगळ्या रेती घाटातून रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या 222 वाहनांवर बिलोली महसूल विभाग व पोलीस यंत्रणा यांनी संयुक्तरित्या दंडात्मक कार्यवाही करून 2,14,00,958 रुपये वसूल केले आहेत. त्यातील 4 वाहनधारकांनी दंडात्मक कार्यवाहीच्या विरोधात न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. बिलोली तालुक्यातील रेती घाट हे सोन्याची खाण समजल्या जाते. गेल्या अनेक वर्षांपासून अवैध रेती उपसा करण्याच्या नावाखाली अवैधरित्या रेतीचा उपसा मोठ्या प्रमाणात करण्यात येतो. उपसा होत असताना याबाबतची ओरड जर जास्त होत असेल तर अवैध रेतीची वाहतूक करणारे वाहने पकडण्याचे नाटक केले जाते. महसूल विभाग झोपेचे सोंग घेत असताना बिलोली येथे कार्यरत असलेले कर्तव्यनिष्ठ IPS दर्जाचे पोलीस उपविभागीय अधिकारी अमोघ गावकर यांनी मोठ्या धाडसाने 28 सप्टेंबर रोजी 60 वाहने पकडून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. यामुळे हा 222चा आकडा महसूल विभागाला गाठता आला. जरी 222 वाहनं पकडले तरी या महसूल विभागाचे नायब तहसीलदार गिरदावार तलाठी यांच्या आशीर्वादाने हजारो वाहने सोडल्याचे दिसून येते. त्यामध्ये शासनाचा अंदाजित वर्षाकाठी 2 ते 3 कोटी रुपयांचा महसूल बुडतो, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत.
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. दरवर्षी पद्मशाली युवा मित्र मंडळातर्फे महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन मार्कंडेय जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त पद्मशाली युवा मित्र मंडळातर्फे नांदेड शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत सर्व रोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रोग निदान शिबिरास नांदेड शहरातील नामवंत त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर अर्जुन मापारे, डॉक्टर सपना राहुलवार, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय बंडेवार, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष मॅकेवार, नेत्रतज्ञ डॉक्टर शैला कलांत्री, डॉक्टर PC Ganjewar, दंत व मुखरोग तज्ज्ञ डॉक्टर सुजित कदम, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी माचेवार यांच्यासह काही शहरातील डॉक्टरांनी या शिबिराचे आयोजन केले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या रोगनिदान शिबिराचा लाभ घ्यावा व रक्तदान करण्याचे आवाहन पद्मशाली युवा मित्र मंडळाचे नंदकुमार गाजुलवार, धनंजय गुम्मलवार, उमेश कोकुलवार, शिवशंकर सरमेवार, भारत राखेवार आदींनी केला आहे. स्वच्छ भारत मिशन सन 2014-2015 या वर्षात सभापती बालासाहेब कदम, बीडीओ सुभाष धवने यांच्या प्रयत्नांना यश येत असून नांदेड जिल्ह्यात हदगाव तालुक्यात 2500 शौचालयाचे बांधकाम पूर्ण करून पहिल्या क्रमांकावर पोहोचला आहे. या शौचालय बांधकामास गटविकास अधिकारी सुभाष धवने यांचे सहकार्य महत्वाचे आहे. त्याचप्रमाणे विवेक देशमुख, जयश्री देशमुख, विकास वाटोरे, देशमुखे व ग्रामसेवक यांनी सहकार्य केले. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. विधान परिषदेतही भाजपाचा स्वाभिमानीला ठेंगा. नांदेड किनवट राज्य रस्त्याची दुरवस्था, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. बिलोली येथील 222 अवैध रेती वाहनांवर दंडात्मक कार्यवाही, 2 कोटी 14 लाख रुपयांचा महसूल केला जमा. महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त नांदेड येथे रोगनिदान व रक्तदान शिबिराचे आयोजन. शौचालय बांधकामात जिल्ह्यात हदगाव अव्वल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.